नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज तुम्हाला आमच्या मा घरातील मांजराविषयी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मी आज सांगणार आहे, ती एक तीन चार महिन्यापूर्वी आमच्या घरी आली होती आणि मग मी तिला काय करायचे, दूध, नॉनव्हेज केलं तर नॉनव्हेज असंच स्पेशल आणून देत होते. तर ती खात होती. दिवसभर आमच्या इथं बसायची, यायची, खुर्चीवर झोपायची, बेडवर झोपायची आणि संध्याकाळी बाहेर निघून जायची. मग असे करत करत एक श्रावण सुरू व्हायच्या आधी दोन तीन दिवस जरा ती इकडं तिकडं जागा शोधू लागली. पण आमच्या लक्षातच नाही आलं की तिच्या पोटात बाळ असेल किंवा तिला आता तिची डिलिव्हरीची वेळ जवळ आली असेल. मग आम्ही काही आमच्या लक्षातच नाही आलं, ही आमची सगळी पहिलीच वेळ होती. मग त्यानंतर आम्ही तिला रात्रीचं घराबाहेर काढलं, ती गेली. त्यानंतर तिने रात्रभर दरवाजा वाजवले, आम्हाला काय बेडरूममध्ये आवाज नाही आला. मग त्यानंतर तिने बाथरूममध्ये थोडीशी खिडकी उघडी ठेवतो आपण व्हेंटिलेशनसाठी, त्याच्यातून ती रात्रीच्या दरवाजातून उडी मारून घरात आली. मग आवाजामुळे आम्ही सगळे उठलो, तिला घरात घेतलं आणि मग आम्हाला नंतर समजले की आता तिला पिल्लं होणार आहेत. म्हणून ती अशी भरपूर दुखत होती, तिचं पाठ वगैरे काय दुखत असेल. मग तिला मी एक ड्रॉवर घेतला आणि कपाटातला ड्रॉवर होता एक रिकामा, तो ड्रॉवर काढला बाहेर, रिकामा केला पूर्णपणे. मुलांची माझे पुस्तकं होते त्याच्यात, ते सगळे काढली आणि त्याच्यामध्ये पेपर, एक कापड हातरून तिला एक जागा करून दिली. चला तर मग मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवतेच, त्यावेळेसचे मी व्हिडिओ पण काढलेत. आणि श्रावण सोमवारचा ते साडेपाच साडेचारला घरात आली होती आणि त्या पिल्लांचा जन्म झाला पावणे सहा वाजता. तर मी तुम्हाला आता थोडेसे व्हिडिओ दाखवते ते त्यावेळेसचे. आणि आता त्यांना दोन आठवडे कंप्लीट झालेले आहेत. दोन आठवड्यानंतर त्यांनी डोळे उघडले आहेत पूर्ण पिल्लांनी. आता ह्या सोमवारला बरोबर पंधरा दिवस होणार आहेत त्या पिल्लांना. तर श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तिने तीन पिल्लांना जन्म दिलेला आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आम्ही तिला कुठे ठेवलंय. तर हा आमचा हॉलमधला बेड आहे. तर बेडच्या खाली पूर्णपणे रिकामा असल्यामुळं ती स्वच्छ करण्यासाठी पूर्णपणे रिकामच ठेवले ते. तर त्याच्यामध्ये वॉर्डरोब मधला एक ड्रॉवर काढला आणि तो ड्रॉवर ठेवून ते कसं तिला जागा करून दिले मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं केलंय मी तिला. दर दोन तीन दिवसाला हे तिचं कापड बदलते आणि पूर्णपणे हे डेटॉलने मी पुसून घेते. खाली न्यूजपेपर हातरलेत आणि ही आहेत आमची छोटीशी तीन तीन पिल्ल आणि ही आमची मनी म्याव. म्याव खूप गुणाची मनी म्याव आहे, घाण अजिबात करत नाही, अजिबात घरात घाण करत नाही. मला काहीच त्रास दिला नाही तिने एवढ्या डिलिव्हरीमध्ये. पण खरं सांगू का, घ्या घरात मांजराला, जर मांजर येत असेल ना घरात तर घ्या, काही घाण करत नाही हो. काही पूर्णपणे स्वच्छता ठेवली होती ती, स्वतःही बाहेर जाते सगळ्या गोष्टींना, फक्त खाण्यापिण्यापुरती असती फक्त घरात आणि पिल्लांना घेऊन बसती, काहीच घाण करत नाही. मी फक्त हा पे कापड बदलते, पेपर बदलते आणि तिची तिच्या पिल्लांना घेऊन बसलेली असते दिवसभर ती. खूप गुणी मांजर आहे आमची मनी म्याव.
आम्ही फक्त तिला खायला प्यायला देऊन, म्हणजे पहिली कुठं होती माहिती नाही, पण एक पाच सहा महिन्यापासून ती आमच्याकडे येते, तेव्हापासून आम्ही तिला खाऊ पिऊ घातलेलं आहे. त्यामुळे ती आमच्यापाशी येऊन स्वतः मनाने आली आहे घरी. आणि इथं छानशी आत्ता तिला सोमवारी, पुढच्या सोमवारी एक पंधरा दिवस कंप्लीट होणार आहेत. आत्ताच्या सोमवारी येईल त्या, श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तिची डिलिव्हरी झालेली. तर पिल्ल बघा किती, हम्म नाही ती उचलू देणार ग, नको नको ती घेऊन जाते.
हो, काय करू नको, काय नको.
आता मला पिल्लू उचलता येणार नाही हातात, कारण का ते काय करल मग, तिला इन्सिक्युअर वाटेल, ती घेऊन जाईल पिल्लांना कुठं तरी. आणि बाहेर जाऊन आहे ना काहीतरी ते मोठी मोठी कुत्रं वगैरे बसल्याचं ते उचलून येतात तिची पिल्ल. त्यामुळे आम्ही तिला आतमध्येच ठेवले सिक्युअर मध्ये. आता मी काय हात दाखवत नाही, ती ज्यावेळेस बाहेर जाईल त्यावेळेस मी पिल्लू घेऊन तुम्हाला हातात घेऊन दाखवते. तर कमेंट करून नक्की सांगा मी ह्या तिघांची नाव काय ठेवू. हिचं नाव तर आम्ही आता मनी मनीच म्हणतोय, मनी म्याव हिला. हिचं काही नाव वगैरे ठेवलं नाही, मनी म्यावच म्हणतोय. पण ह्या तिघांची नावं सांगा कमेंट करून काय ठेवू. मी चिंटू मिंटू तर म्हणते, पण बघूया अजून. आता त्यांनी सगळ्यांनी डोळे उघडलेत. दोन मांजरांनी सात दिवसांनी डोळे उघडले आणि दुसऱ्यांनी एक दहा दिवसांनी डोळे उघडलेत. आणि खूप छान आहेत, एकदम क्युटनेस आहे. मला आता हात लावू देणार नाही ती, तर शांत झोपली. आता ती बाहेर गेली तोपर्यंत मी हातात उचलून बघते एक. बिचाऱ्यांना जास्त नको चिडचिड करायला. चला चला चला.
बाहेर येत होता.
हम्म. अजून त्याला नीट एक पंधरा दिवसाचे होतील बघा सोमवारी. छोटे आहेत अजून, नको ओरडतायत रे बाबा. बसा नाही उचलत, आईला शोधता येते.
काय करते ते?
तो तो किती फास्ट चालतोय तो तो.
थांब, मम्मीचं बाहेर येणार आहे. थांब, त्याला बाहेर नेलं बाहेर.
हम्म
मगाशी चांगलं बाहेर होतं तवर उचललं त्याला, हात पण बाहेर टाकायला. त्याला उचल का मम्मी?
कुणाला नको, ते चालतंय एकटंच. कुठं चाललंय काय माहिती आता. हे लय एक अंगावर भारी झोपते. ह्याने सगळ्यात जास्त उशिरा डोळे उघडले, हे दोघांनी लवकर उघडले. ह्याने दहा दिवस घेतले बघा डोळे उघडायला. बघा समेज तोंड इकडं करते, डोळे उघडे. इकडून घे, इकडून घे फुटेज.
ओके, उठला.
हम्म. विकी ह्याचं घे, विकी ह्याचं घे, त्याचं घे विकी.
आता आम्हाला थोडं थोडं चालायला यायला लागलंय बघा. आम्हाला बाहेर जायचंय. याला तर लय घाई आहे जायची. आणि हे निवांत सुस्तवलेलं असतं, याला फक्त झोपायचं असतं. गबरू पैलवान आहे हे. आणि सांगू का त्या मांजरीचं एक वैशिष्ट्य, तिला जर बाहेर जायचं असेल ना, दरवाजापाशी येते, विकीकडे बघणार, म्याव म्याव करणार. आपण दरवाजा उघडला की पटकन जाणार आणि एक दहा ते पंधरा मिनिटात परत दरवाजात येऊन म्याव म्याव करणार. तर कशी वाटली तुम्हाला आमच्या मांजरीची बघा क्यूटशी पिल्लं, किती छान खेळतायत. आता त्यांना थोडं थोडं चालायला येते, अजून काय ते बाहेर आले नाहीयेत. एक पंधरा दिवसाचे होत आहेत. मला पण माहिती नाही ते कधी चालायला सुरुवात करतील, एक महिन्यानी काय, काहीच आयडिया नाहीये. तर हे कधी चालायला सुरुवात करतात हे तुम्हाला माहिती असल्यास नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यांना खायला प्यायला कधी द्यायचं ते पण कमेंट करून सांगा मला. माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी ह्यांची देखभाल करते, सांभाळते आपलं छोटंसं जसं जमल तसं. तर बघा आमचं कसं चिमट्यावर उठतोय बघा. तर कशी आहेत आमची मांजरीची गोंडस गोंडस पिलं, आवडली का तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि आज माझा मांजरीविषयीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास कमेंट करून सांगा, मी पुढचे पण मांजरीविषयीचा ब्लॉग टाकू का. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.